आता आम्ही पोचलो आता तळ्यावरती. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोतंडी गावचा मिनी गोवा, मिनी गोवाची सफर आहे आज. हा, इंटरेस्टेड आहे ना?
हो.
बर, चला,
हाय गाईज.
टीम आपली आलेली. तुम्ही बघू शकता आम्ही पोचलो आता तळ्यावरती. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोतंडी गावचा मिनी गोवा, मिनी गोवाची सफर आहे आज. हा, इंटरेस्टेड आहे ना?
हो.
कसं आहे वातावरण
खूप खूप मस्त.
खूप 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 मस्त आहे.
या कधीतरी आमच्या गावाला भेट द्यायला. गोतंडे.
गोतंडी गाव?
गोतंडी गाव.
गोतंडी गाव. तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सगळीच माहिती सांगा आता. आपला ब्लॉग कंटिन्युअस ते आहे म्हटल्यावर टेन्शन नाही. मोबाईल नंबर दिला तरी चालतोय तुमचा. हा,
शहाण्णव साठ दोन बुकडे एक पाच.
शाबास. चला सावकाश चला.
हा हा, सावकाश सावकाश.
खूप दिवसातून आलोय मित्रांनो. मी ह्यांच्या वयात असतानाच इथं आलतो.
चपल्या वाहून जातात काय?
पाणी तर जायचं काय ना?
हा चला की, नववी दहावीत असताना मी आलतो इथं.
चला.
तुम्हाला आठवत आहे आपण वाकडा धुवायला यायचो?
हा हा हा,
हा,
हा, आखाडाच्या वाकडा
आठवतंय आठवतंय.
नवरात्र.
नवरात्रीच्या. आता यावंच लागेल घट स्थापन करताना.
यावंच लागेल आता.
लय पुढे जाऊ नका.
इथं
गोतंडीचा मिनी गोवा ही, मजा करायची इथं आल्यावर.
मासा आहे का मास? मित्रांनो,
कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
मासं गावते ते का? मासा आहे तर मोठं मोठं आहे इथं.
हा, बहुत बडे बडे.
गेले की लय मोठं मासा आहे.
त्या तळ्यात ती
सकाळच्या वातावरणात तिथं बदक पण असतात.
तिथं शूटिंग काढलेली आठवतंय का?
हो.
हा आठवतोय.
माऊली महाराज, परत ती विशाल सावंत नव्हती का इथं आली
हा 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 हा
विशाल सावंत
ओमिनी घेऊन
हा
त्यांनी ब्लॉक काढलेला आहे.
व्हिडिओ व्हिडिओ गाण्याचा बनवलेला.
गाणं
त्यांचा लय व्हायरल झाला व्हिडिओ.
तुम्ही बघा मित्रांनो, इथं शूट करायसारखं खूप भारी वातावरण आहे.
अजून महिनाभराने निघाला त्या रस्त्यावर आम्ही जिथं आलतो नाही आता त्याच्यावरून
हा
त्या पाणी असत.
पाणी जात अजून महिनाभराने.
त्यावर तर ना.
हा, परत मग
हा
हा मग
लोक तिथे बदके मेलेले आहेत.
तिकडं पाणी जात.
बदक मेले
ते काय रे बदकच मेलेलं आहे ना.
नाही, पाणी असेल.
नाही बघ नाही.
पाणी चांगलं आहे की कॅनलला पाणी आल्यामुळे वाढलंय इथं.
हो.
हा
हा अजून लय वाटत.
त्याच्यात पण
हे दावतो की तुम्हाला बघा पोरांनो, हे झाड दिसतंय का वाळलेलं?
हा
हा.
या आजोबा पंजोबाच्या काळातलं झाड आहे ते, बोरीचं झाड आहे वाटतंय का?
नाही.
नाही.
इतकं जुनं आहे ते, वाळून गेले, बाबळीचं झाड असल्यासारखं वाटतंय.
एकोणीसशे शहाण्णव पासून आहे ना?
त्याच्या अगोदरपासूनच आहे. हे तळ आपल्या इंग्रजांच्या काळातलं आहे.
हा
होय.
कॅनल, कॅनलचं पाणी इकडून इथून येतं. आपलं कॅनल बघितलं ना तुम्ही, दगडी बांधकाम होतं,
हो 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 दगडी बांधकाम.
हो.
तिथलं पाणी पाझरतं ना इथं.
हा
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तळ पूर्ण इतकं मोठं आहे. त्या तळ्यामध्ये येणारं पाणी कॅनलचा तिकडून अं, काय रे पाझर चालू आहे, पाझर
हा हा.
हा आता स्वच्छ का नाही
तिथून इकडे येतं. आणि ह्या तळ्याच्या पलीकडे शेजारी विहीर आहे आणि त्या झाडांमध्ये तुम्हाला दाखवतो थोडं झूम करून. तिथं आमची पार्टी चालायची. हे झाड दिसतंय ना तिथं दुपारचं आम्ही यायचो इथं वनभोजन करायला. वनभोजन म्हणजे आपलं चिकनची पार्टी, बिर्याणी.
हा
तुम्ही दुसरं काहीतरी समजता, दारू बिरू काय नाही तसलं, फक्त चिकनची पार्टी आपले.
<laughs> नाही नाही.
हां ओके, जमतंय की तुम्हाला पण.
मग
आता एक
हम्म.
किती तुम्ही राऊंड सात बनवायचा ना?
हा
मी बघा आता दोनच झाले. मोज, तीन चार पाच सहा, सहा झालं.
तीन.
सहा.
मी तुझं सातचा हायेस्ट मोडतो. हा मोज
हा एक दोन तीन चार.
पाच वर. ते नाही रे जाय ना, लय दिवसातून करतोय ना आता.
हम्म.
हा
कांच्या हस नको बघ. हे पाच का जा.
ही धरा ही.
दोन तीन चार पाच सहा सात मोडलं.
मी एकदा
तू कर. हा
दोन तीन चार हो माझं.
माझं गेले तू हान पाहिलं
दे इकडे, आपण इथं चॅलेंज लावू. चला
हो का इथंच फिरला.
माझी फेल गेलेली आहेत.
मित्रांनो आता इथं आम्ही छोटीशी एक शर्यत लावतोय. मी आता जी तुम्हाला दगडफेकीचा खेळ दाखवला ना, त्यात त्यांचं म्हणणं आलं मी तुमच्यापेक्षा जास्त करून दाखवतो टप्पे त्याच्या पाण्यामध्ये. तर त्यांना सांगितलं माझ्यापेक्षा माझं सातचा हायेस्ट झाला आहे, तुम्ही आता सातचा हायेस्ट मोडून दाखवा. तिघांपैकी जो कोणी सातच्या पुढे जाईल, आठवा टप्पा जायचा तयार होईल, त्याला मी आता फनी गेम्स आहेत ना थोड्या चेष्ट चेष्टच्या, त्यामुळे मी त्याला आता दोन वडापावचं बक्षीस सांगितलेलं आहे. तर गेलेत ते आता दगड आणायला, तुम्ही बघू शकता.
या हात दगडात आता
हा खेळ पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो आमच्या गावातलं सुप्रसिद्ध असं मंदिर तुम्हाला गुरुदेव दत्तांचं मंदिर दाखवतो. इथला खेळ झाल्यानंतर आम्ही तिथं पोहोचणार आहे. सो भेटूया आपण लगेच. आता बघा खेळ चालू होतोय. ए तिघांनी संगच उभा राहायचा. हा पाच
हा तीर तुझ्याकडे.
पाच आहे ती माझ्या.
पाचच दगड वापरायची आणि
हा माझ्या आहे.
किती टिपे पाडायच्यात?
माझं आठ टप्प पाडायचा.
नाही.
हा
माझं सात झाले ते तुम्ही बघा आता आलं ना लक्षात तुम्हाला.
आलं.
सात.
हो.
पाच दगड वापरायची आणि सात टप्पे माझा आहे, तर तुम्ही आठवा टप्पा पूर्ण करायचा.
चालतंय
ज्याचा आठ टप्पे होतील त्याला सगळ्याला माझ्याकडून वडापाव बक्षीस.
चालतंय. हा,
आता थांबा, आता ओमचा पहिला नंबर चालू कर. ओम मोजा रे.
दोन दोन तीन चार चार
चार वरच दुसरा
हा
एक
एक वर फेल गेला.
एक दोन
दोन
एक दोन तीन चार
चार
ओम तर काय स्पर्धेतनं बाद झालेला.
चार. हो आहे. नील. बा- ह्याच्यापासून बारक्यापासून बारक्यापासून
आता दोघं बाय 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 बाय, चला
नेल नेल नेल
चालू बारक्यापासून चालू.
बाय बाय, भांडू नका, भाऊ भावात भांडणं नाहीत करायच्या.
नेल
चला.
चला आधी बारक्याचा मान पाहिला.
नेल नेल
चला
बारक्याचा मान
नेल नेल.
बारका कोण आहे तू मग. हा लाजायचं नाही, चल
बारक्याचा मान पाहिला.
कांचा कांचा थांब थांब थांब, मला घेऊ दे तुला व्हिडिओ मध्ये. इकडं हा ना असा समोर हा असू दे की.
मी चपना आहे.
हा मोजा रे.
दोन तीन चार पाच चार
एक दोन तीन चार पाच सहा सात
सात आपल्याला आठ करायचे आता.
एक
एक
दुसरा फेल गेला प्रयत्न, तिसरा फेल गेला,
दोन
चौथा फेल
चौथा फेल गेला. एक दोन
तीन चार पाच सहा सात आठ
आठ
नऊ,
नऊ.
नऊ
नऊ
नऊ झाल्यात कांच्या.
नऊ
हा थांबा, ए थांबा, आता फायनल. आता नील राहिलाय. ए थांब, शांत राहा.
नीलला दहा करायचे आहे जिंकण्यासाठी.
हा तयार हो.
नीलला दहा
दहा नाही, दहा नाही, आठच करायच्यात. आपण ठरल्याप्रमाणेच वागायचं.
चाल.
माझं सात झालं तर तुम्ही आठ करायचं. आता कांच्याचं किती झालं? नऊ झालं.
नऊ
नऊ नऊ माझं.
ओम तर फेल झाला, नऊ झालं.
हा
हायेस्ट तुझा सगळ्यात मोठा. आता नीलची बारी. हा मला शूट कव्हर करू दे. हा
आपली भरपूर.
एक थांब, दोन तीन थांब
दोन तीन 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 एक दोन तीन एक दोन तीन चार
थांब, तुला एक हिंट देतो सगळ्यात महत्वाची.
दोन तीन चार पाच सहा सात सात.
सात.
आता लास्ट दगड हा. हा
एक दोन तीन चार पाच सहा सहा.
संपला.
सात पडले की पहिल्यांदा, दुसऱ्यांदा सात पडले की दोन नंबर.
पण कांचा कांचाच आहे. चला कांचा जिंकलाय बक्षीस, आता त्याला आपण वडापाव देऊ.
फरशी कापलेली आहे तिथं गाई
चला मी दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला लाईव्ह, त्याचं बक्षीस त्याला भेटणार आहे. ती फक्त व्हिडिओ काढतोय म्हणून त्याला काय सांगितलं असं काय सुद्धा नाही.
काय स्कॅम बिम वगैरे काय सुद्धा नाही.
मी त्याला घेऊन जाणार आहे स्वतः आणि वडापावच्या गाड्याचा तुम्हाला दाखवतो शूट थोड्या वेळाने. तिथं गेल्यानंतर व्हिडिओ बनवतो मी.
आता आम्ही जाणार आहे दत्ताच्या माळावर.
तोपर्यंत आता जाऊया मंदिराच्या पाया पडा.
आता आम्ही जाणार आहे दत्ताच्या माळावर.
चला,
कापली फरशी.
उत्सुक आहे ना तिकडे जायला?
हो.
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 फोकस.
टाण टाडा. दत्ताच्या माळा.
आता चाललेलो आहे आम्ही दत्ताच्या माळावर. चला,
चला तर मित्रांनो, तुम्हाला जाऊतो आता दत्ताचा माळ.
गाडी जाते का पण?
चंद्र कस काय आलाय आज? चंद्र दाद्या, चंद्र कस काय आलाय आज?
गावाकडची मज्जा वेगळीच असते.
आज चंद्र दिवसाच उगावलाय.
चला आपण तिकडे जाऊ आता मंदिराकडे.
म्हणा नाना.
पोचतोय बघा मित्रांनो आपण आता दोनच मिनिटात. तीस डिसेंबरला गुरुदेव दत्तांची जयंती असते.
हम्म.
खूप मोठी गर्दी असते इथं, कीर्तन असतंय आणि पाळणा लावून ते जन्मसोहळा असतो ना इथं,
हो, खूप मोठी गर्दी असते इथं. हा,
हा,
महाप्रसादाचं आयोजन असतंय परत.
जुन्या आजी वगैरे पाळणा पण म्हणतात.
आता ती प्रथा काय आपल्या इथं ठिकाणं झाली,
पण आमच्या गावात
वैज्ञानिक दृष्टीनं आता लोक अंधश्रद्धेला बळी पडतात ना आता, त्यामुळे ही परंपरा आपल्याला जास्त काय आता दिसणार नाही इथं.
हा,
गाडी जायची नाही रे,
जात
जाती जाती
कशी जायची
मंदिरापर्यंत जागे.
मंदिरापर्यंत जाती गाडी का ह्या रोडनं.
बघा.
मित्रांनो, ऑलरेडी
आपण आलेलो आहे गेटवर मंदिराच्या. चला भेटूया.
थांबा थांबा थांबा. त्रिमुखी दत्त.
गुरुदेव दत्त की.
जय. हो काय उमरा ते कडे.
आम्ही पोचलो इथं मित्रांनो, पण आम्हाला यायला बराच वेळ झाला, त्यामुळे आता मंदिराची चावी काय आमच्या जवळ नाही. पुजारी आता ते वस्तीवर राहतात, त्यामुळं पाच मिनिटात त्यांना बोलवून घेतलं असतं, पण असा काही विषय होणार नाही. आता आम्ही बाहेरून दर्शन घेतलंय, तुम्हाला पण दिसतंय आता दाराला कुलूप लावलेलं आहे. सो तर आता आम्ही जातोय इथून पुढं आता चॅलेंज पूर्ण करायला, कांच्याला दोन वडापाव चारायला. भेटूया तिथे गेल्यानंतर.
ही बघा मित्रांनो,
गावाला एकदा नक्कीच भेट द्या आमच्या.
मित्रांनो हे बघा, इथं झाडे लावलेत.
शोची झाड आहेत, पण आता अंधार असल्यामुळे इथं काही दिसणार नाही. आता ठरल्याप्रमाणे आपण आलोय मित्रांनो कांच्याला वडापावचं बक्षीस द्यायला. कांचा खुश आहे आणि ही दोन ब्लॅक शर्टवाले थोडे नाराज दिसत आहेत, पण टेन्शन घेऊ नका, तुम्ही चॅलेंज जिंकल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं पण आपण लगेच शूट करून दाखवू. मग कांच्या कसं वाटतंय?
भारी वाट.
कांचा खुश आहे?
हम्म.
कर चालू पार्टी गडी बक्षीस जिंकलाय आमचा.
हम्म.
कसलं बक्षीस?
असंच पोरं पोरातलं
बर.
कर चालू. शाबास, खुश का?
सांग त्यांना, हे काही स्कॅम नाही,
तर भेटूया मित्रांनो परत पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन एक चॅलेंज घेऊन येऊ. चल हां सांग की.
स्कॅम नाही काहीतरी सांग. काय स्कॅम करत नाहीत म्हणून.
स्कॅम काहीच नाही मित्रांनो, एकदा नक्कीच भेट द्या आमच्या गावाला गोटंडे.
आणि ठरल्याप्रमाणे चॅनल
बक्षीस
लाईक करा, शेअर
पण
मिळालेलं आहे मला.
करा, सबस्क्राईब करा.
लाईक, सबस्क्राईब और शेअर.
लाईक.
चॅनल शेअर करा.